सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. 3 October ते 11 ऑक्टोबर या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. या दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण कसं करावं, कोणी करावं, त्याचे संपूर्ण नियम अटी, संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्याचे किती पाठ करावे, किती पाठ केल्याने काय फळ मिळतं आणि दुर्गा सप्तशतीचं फळ काय आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हाला जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही घटस्थापना करत असाल नसाल, तुम्ही अखंड दिवा लावत असाल नसाल, तुम्ही काहीच करत नसाल तरीही दुर्गा सप्तशतीचं तुम्ही पारायण करू शकता. विधवा आहे किंवा प्रेग्नेंट आहे असल्या गोष्टी मनात आणू नका, कारण आई भगवतीची सेवा सगळे करू शकतात. त्याला कसल्याही प्रकारचा नियम नाही की यानेच करायचं त्यानेच करायचं. कोणीही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करू शकतं. दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं आपल्याला 3 ऑक्टोबरपासून ते 11 ऑक्टोबरपर्यंत म्हणजेच या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये पारायण करायचं आहे. पारायणाची सुरुवात आपल्याला 3 ऑक्टोबरला करायची आहे. दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे तुम्ही 1 पाठ, 3 पाठ, 5 पाठ, 7 पाठ, 11 पाठ, 15 पाठ, 14 पाठ, 28 पाठ असे तुमच्या यथाशक्तीनुसार पाठ करू शकता. 3 ऑक्टोबरला लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. तुम्ही नवरात्रीचे 9 कलरही परिधान करू शकता. त्यानंतर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला खूप घाई गडबड असते, कारण घटस्थापना करायची असते. मग तुम्ही घटस्थापनेच्या आधीही दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकता आणि घटस्थापना झाल्यानंतरही करू शकता, तुमच्या इच्छेने तुम्ही करू शकता. तर पारायण करण्यापूर्वी सर्वात आधी पहिल्या दिवशी तुम्हाला आई भगवतीसमोर बसून संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी तुम्ही ताम्हण घ्या, उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी, एक फूल, हळद, कुंकू, अक्षता घ्यायच्या आहे. त्यानंतर तुम्ही थोडंसं पाणी घेऊन तुम्ही आई भगवतीच्या समोर तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, तुम्ही कुठे राहता ते सांगा आणि तुमची जी काही संसारिक अडचण आहे ती सांगा. लग्न जमत नसेल, संतती होत नसेल, नोकरी, कर्ज, शिक्षण, व्यवसाय किंवा आजारपण किंवा घराच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी अशा जे काही गोष्टी तुमच्या आहेत त्या तुम्हाला आई भगवतीला सांगायचं आहे आणि मी अशी अशी सेवा करणार आहे असा संकल्प तुम्हाला पहिल्या दिवशी सोडायचा आहे. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आपल्याकडे असणं अतिशय आवश्यक आहे. बऱ्याच जणांकडे दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे जो समजायला खूप सोपा आहे, मराठी प्राकृत आहे, त्यामुळे तुम्ही तोही घेऊ शकता. किंवा ज्यांना संस्कृत वाचणं शक्य आहे, चुकणार नाही, अशा गोष्टी होणार नाही किंवा संस्कृत वाचणं इझी जातं, त्यांनी संस्कृत ग्रंथ घेतला तरीही चालेल. तुमची इच्छा मराठी वाचणं, संस्कृत वाचलं तरी शेवटी सर्वांचं फळ सेमच आहे. त्याचप्रमाणे काही काही जणांकडे देवी महात्म्य असतं तर त्याचंही पठण केलं तरीही चालेल, कारण देवी महात्म्य, दुर्गा सप्तशती हे सेम ग्रंथ आहेत, दोन्हीचंही फळ सेम आहे आणि दोन्हीलाही सेम नियम आहेत. जे आता आपण आज दुर्गा सप्तशतीचे नियम पाहणार आहोत तेच देवी महात्म्यालाही नियम आहेत. त्यामुळे तुम्ही दुर्गा सप्तशती संस्कृत असेल, मराठी प्राकृत असेल किंवा इतर कुठल्या प्राकृताचा तुमच्याकडे ग्रंथ असेल तोही तुम्ही पठण करू शकता आणि तुम्ही देवी महात्म्यही पठण करू शकता. दुर्गा सप्तशती हा पूर्ण ग्रंथ वाचायचा नाहीये. आता त्याचे वाचण्याचा नियम काय आहे, तर सर्वात आधी तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही स्वामी स्तवन वाचलं आणि परत नाही वाचलं तरी चालेल. पहिल्या दिवशी स्वामी स्तवन वाचा, त्यानंतर तुम्ही देव्या कवचमला वाचायचा आहे, नंतर श्री अर्गला स्तोत्रम तुम्हाला वाचायचं आहे, त्यानंतर किलक स्तोत्र आणि त्यानंतर रात्री सुक्तम. एवढं वाचून झाल्यानंतर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय पूर्ण वाचून घ्यायचे आहे. 1 ते 13 अध्याय पठण करून झाल्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि क्षमापराध हे तुम्हाला पठण करायचं आहे. हे अशा क्रमाने तुम्हाला दररोज वाचायचं आहे, तेव्हा आपला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण होतो. दुर्गा सप्तशती वाचायला तुम्हाला मिनिमम 1.5 तास लागतो. जर तुम्ही नवीन असाल तर जास्तीत जास्त 2 तास लागतील, पण ज्यांच्या दररोज नित्यनियम वाचण्यात असेल ना त्यांना 1.5 तास लागतो. काही जण दररोज 2-2 अध्याय वाचत असतात, त्यामुळे ते वाचायला इझी जातं आणि तुम्ही जर व्यवस्थित वाचलं, फास्टमध्ये वाचलं तर 1.5 तासामध्ये तुमचं होऊन जाईल. सप्तशतीचा जर तुम्हाला एक पाठ करायचा असेल या 9 दिवसामध्ये तर तो तुम्ही कसा करणार आहात, तर सर्वात पहिल्यांदा पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा. सगळ्यात आधी स्वामी स्तवन वाचायचं, देव्या कवचम वाचायचं, अर्गला स्तोत्रम वाचायचं, अथ किलक स्तोत्र, रात्री सुक्तम वाचायचं. मग पहिला आणि दुसरा अध्याय वाचायचा आणि तिथेच बंद करायचं. दुसऱ्या माळेला तुम्ही परत देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, अथ किलक स्तोत्र, रात्री सुक्तम, तिसरा आणि चौथा अध्याय. तिसऱ्या माळेला देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, अथ किलक स्तोत्र, रात्री सुक्तम आणि पाचवा आणि सहावा अध्याय. चौथ्या माळेला देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, अथ किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम आणि सहावा आणि सातवा आणि आठवा. तर अशा प्रकारे तुम्हाला 6 दिवसामध्ये तुमचे 12 अध्याय होऊन जातात, बरोबर. म्हणजे तुम्हाला फक्त देव्या कवचम, अर्गला स्तोत्र, अथ किलक स्तोत्र, रात्री सुक्तम वाचायचे आणि दररोजचे 2 अध्याय वाचायचे. असं झाल्यानंतर जेव्हा सातवा दिवस येईल तेव्हा तुम्हाला देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, अथ किलक स्तोत्रम, रात्री सुक्तम 13वा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवी सुक्तम, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देवप्रधान क्षमा जे स्तोत्र आहे ते वाचायचं आहे. इथे तुमचा पहिला पाठ पूर्ण होणार आहे. जेव्हा तुम्हाला 5 पाठ करायचे आहेत, 11 पाठ करायचे तर तुम्ही 9 दिवसात संकल्प करू शकता. समजा आता 5 पाठ करायचे, तुम्ही आज एक पाठ केला, उद्या एखादा केला, परत 2-3 दिवस गॅप घेतला, समजा तुमचं काहीतरी काम आहे मग गॅप घेतला आणि नंतर केलं तरी चालेल.
फक्त महत्त्व काय आहे की 9 दिवसामध्ये 5 पाठ तुमचे झालेच पाहिजे, 9 दिवसामध्ये 11 पाठ तुमचे झालेच पाहिजे. एका दिवशी तुम्ही 2 पाठ करा, एका दिवशी एकच पाठ करा, अशा प्रकारे 11 पाठ पूर्ण करू शकता, 18 करू शकता, 28 पाठ करू शकता. अनेक जण असं विचारतात की दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करण्याला एवढं विशेष महत्त्व का आहे? तर आपण काय करतो, आपली एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी बघा, दुर्गा सप्तशती करायची म्हटले की आपल्याला नवचंडी हवन करावं लागतं. तर हे जे नवचंडी हवन आहे ते करण्यासाठी खूप पैसे लागतात आणि सर्वसाधारण माणसांना ते परवडत नाही. तर आता बघा, नवचंडी करण्यासाठी 50-50 हजार रुपये घेतात, प्लस त्याचं सगळं साहित्य वगैरे हे सगळं करायला आपल्याला जमत नाही. तर अशा वेळी जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले तर ते 14 पाठ केल्याने आपल्याला नवचंडी केल्याचं जे पुण्यफळ आहे ते पूर्ण पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. कारण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण आई भगवतीची सेवा करत असतो, अखंड दिव्याची सेवा करत असतो, हवन केलं जातं, कन्यापूजन आपल्या घरामध्ये केलं जातं, देवीची ओटी भरली जाते. कारण ह्या सर्व सेवा देवी पाहत असते, कारण देवी आई आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. आणि या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये हजारो पटींनी देवीचं जे जागृत्व आहे ते जागृत असतं, देवीचं जे देवीतत्व आहे ते जागृत असतं आणि देवी आपल्या सर्व सेवा पाहत असते. 14 पाठ करतानाही तुम्हाला हेच नियम पाळायचे आहेत. तुम्ही 9 दिवसामध्ये 14 पाठ करायचे असतील तर एका दिवशी 2 करा, एका दिवशी 1 करा, अशा पद्धतीने. दुर्गा सप्तशती हे कसंही कधीही कुठेही वाचू नका. दुर्गा सप्तशती वाचण्यासाठी जर तुम्ही घटस्थापना करत असाल तर त्यासमोर तुम्ही एखादा चौरंग ठेवा आणि त्यावरती तुम्ही वस्त्र अंथरून त्यावर दुर्गा सप्तशती ग्रंथ ठेवा आणि तो ग्रंथ तुम्हाला जसा आपण गुरुचरित्र ग्रंथ वाचून झालं की लगेचच झाकून ठेवतो, तसं दुर्गा सप्तशतीही वाचून झाला की तुम्ही लाल वस्त्राने किंवा इतर कुठल्याही वस्त्राने झाकून ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही घटस्थापना करत नसाल तर तुम्ही देवासमोर बसून दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्हाला पठण करायचा आहे आणि तो एकदा ठेवला की त्याला हलवायचं नाही आहे. पण समजा जर तुमच्याकडे जागा नसेल आणि तुम्हाला चौरंगावर ठेवून शक्य नसेल तर तुम्ही वाचून झाल्यानंतर तो अशा ठिकाणी ठेवू शकता की जिथे कुणाचा हात लागणार नाही आणि परत वाचण्याच्या वेळी तुम्ही तिथे घेऊ शकता. दुर्गा सप्तशती पाठ कसे करावे, कोणी करावे, कधी करावे आणि ते सर्व आपण पाहिलं. आता दुर्गा सप्तशती पाठ करताना काय नियम पाळायचे आहेत? पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला काळं वस्त्र चुकूनही परिधान करायचं नाहीये. दुर्गा सप्तशती पाठ करताना महिलांनी साडी घालूनच तो पाठ करायचा आहे. पण समजा जर कोणाला शक्य नाही तर त्यांनी पंजाबी ड्रेस घालायचे आहेत, म्हणजे ओढणीचा ड्रेस घालायचा आहे, कारण आपल्याला पदर घेऊन तो पाठ करायचा असतो. जर कुमारिका असतील, त्यांची काही इच्छा असेल त्यासाठी त्या पाठ करत असतील तर त्यांनीही साडी घालावी, किंवा जर नसेल साडी घालणं शक्य तर तुम्ही स्वच्छ पंजाबी ड्रेस घाला आणि ज्याची ओढणी असेल असा ड्रेस घाला की जेणेकरून आपण त्याचा पदर घेऊ शकेल. हातामध्ये तुम्ही हिरव्या कलरची किंवा लाल कलरची एक एक का होईना पण दोन्ही हातामध्ये तुम्हाला बांगडी घालायची आहे. कपाळाला तुम्ही टिकली लावली तर चांगलंच आहे, पण जर नसेल टिकली लावायची तर कुंकू तरी तुम्हाला लावायचंच आहे, कुंकू लावूनच तुम्हाला पाठ करायचा आहे. ज्या सवाष्ण महिला आहेत, ज्या सौभाग्यवती महिला आहेत त्यांनी आपले सौभाग्याचे जे अलंकार आहेत ते सर्व घालायचे आहेत. जोडवी, मंगलसूत्र, टिकली, हातामध्ये बांगड्या.
हे सर्व घालायचं आहे, कारण आपण आई भगवतीची सेवा करतोय तर आपल्याला अगदी सौभाग्यवती महिलांसारखं सजून धजूनच आपल्याला आपल्या आईची सेवा करायची आहे. इतर वेळी तुम्ही कसंही राहा, पण सेवा करताना तरी तुम्हाला हे नियम पाळायचेच आहेत. तुम्ही नवरात्रीच्या 9 कलरप्रमाणे साड्या घालू शकता. त्याचप्रमाणे जर पुरुष मंडळी असतील तर त्यांनी चुकूनही काळ्या कलरची पॅन्ट घालून ह्याचा पाठ करायचा नाही आहे. चामडी वस्तू अजिबात शरीरावरती परिधान करायच्या नाही आहेत किंवा चामडी वस्तू घालून तुम्हाला पाठ करायचा नाही आहे. दुर्गा सप्तशतीचे आपण जेव्हा 14 पाठ करतो तेव्हा 14 पाठ करताना आपल्याला उपवास धरायचा आहे का, तर अजिबात नाही. उपवास धरण्याची काहीही गरज नाही आहे. तुम्हाला धरायचा असेल तुम्ही धरू शकता, पण धरावाच असं काही नाही आहे. तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल तरी नाही धरला तरी चालेल, उठता बसता केला तरीही चालेल. दुर्गा सप्तशती पाठ करताना तुम्हाला कांदा लसूण पाळायचा आहे असंही काही नाही, तुम्ही कांदा लसूणही खाऊ शकता. फक्त तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे आणि परान्न तुम्हाला खायचं नाही आहे. तुम्ही समजा दुकानातून एखादी वस्तू आणली आणि ती खाल्ली तरी चालेल, कारण तिथे तुम्ही पैसे मोजलेत. पण जेव्हा परान्न जे असतं दुसऱ्यांच्या घरचं ते तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करताना खायचं नाहीये. दुर्गा सप्तशती पाठ हा तुम्हाला एकदा बसलं की संपूर्ण पाठ झाल्याशिवाय उठायचं नाहीये. असं नाही की सकाळी अर्धे आणि संध्याकाळी अर्धे, एकदा बसलं की संपूर्ण पाठ 1.5 तासामध्ये उरकायचा आणि मगच उठायचं. जर तुमच्या घरात लहान बाळ असेल तर बाळ झोपल्यानंतर करा किंवा सकाळी पहाटे पहाटे उठून करा. आणि संध्याकाळी पण तुम्ही पाठ करू शकता. संध्याकाळी ॲटलिस्ट 8:30च्या आत पाठ करण्याचा प्रयत्न करा, 8:30पर्यंतच पाठ करा, त्याच्यावरती जाऊ नका. सप्तशती पाठ करायला 1.5 तास लागतो, तर आता तो खाऊनच करावा का, तर असं काही नाही. तुम्ही जेवण करूनही पाठ करू शकता किंवा मग फक्त चहा पिऊन नाश्ता करूनही तुम्ही पाठ करू शकता. मग तुम्ही थोडंसं जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने करा किंवा दुपारी केला तरी चालेल. याच्यामध्ये 12 12:30 असा वेळ नाही आहे, कारण ही दत्त महाराजांची सेवा नाही आहे. दत्त महाराजांच्या सेवेत 12 ते 12:30च्या नंतर मध्ये करत नाहीत, पण याच्यामध्ये तसं काही नाही आहे. तुम्ही दिवसभरात कधीही हा पाठ करू शकता. पण जेवण केल्यानंतर काय होतं की आपण पाठ करायला बसलो की झोप येणं, झांबया येणं, त्याच्यानंतर आळस येणं, ढेकर येणं अशा गोष्टी होतात. मग तुम्ही काय करा, लाईट खाऊन मग तुम्ही पाठ करू शकता किंवा मग आधी पाठ करा मग जेवा, किंवा मग तुम्ही जेवण झाल्यानंतर अर्धा एक तासाने गॅप घेऊन तुम्ही पाठ करू शकता. सप्तशती पाठ करताना तुमची मासिक पाळीची तारीख लक्षात ठेवूनच पाठ करा, कारण काय होतं की बऱ्याच जणी संकल्प घेतात, पारायण सुरू करतात आणि मध्येच त्यांना मासिक पाळी येते. तर अशा वेळी तुम्ही अशा चुका चुकूनही करू नका, कारण मग तो पाठ तिथेच आपल्याला थांबवावा लागतो. आणि मग दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला नवरात्री झाल्यानंतर मग 2-3 दिवस जास्तीत जास्त तुम्ही करू शकता. पण अशी चूक करण्यापेक्षा जर तुमची तारीख, आता बघा ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण ही कधी येणार आहे याची तारीख तर तुम्हाला माहितीच असते. जर तुमची तारीख नवरात्रीमध्येच असेल ना, तर तुमची पाळी येण्याच्या आधी तुम्हाला जेवढे पाठ करणं शक्य होईल तेवढ्याच पाठांचा तुम्ही संकल्प करा.
उगीचच 14 पाठांचा संकल्प घेतला आणि मध्येच मासिक पाळी आली तर त्याचा काहीही उपयोग नाही आहे. त्यामुळे मासिक पाळीच्या तारखेनुसारच तुम्ही किती पाठ करायचे हे संकल्प युक्त करा आणि तसंच तुम्ही पाठ करा. उगीचच जास्तीचे संकल्प घ्यायचा आणि मध्येच मासिक पाळी यायची मग ते पाठ थांबवायचे याला काही अर्थ नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला मध्येच सुतक आलं तर तुम्हाला समजा तुम्ही एखादा संकल्प केला आहे की 14 पाठ मला करायचे आणि मध्येच सुतक आलं तर तुम्हाला तो पाठ थांबवावा लागेल आणि सुतक झाल्यानंतर तो पाठ तुम्ही केला तरी चालेल. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये तुमची मुलगी जर डिलिव्हरी होऊन आली असेल तरी पण तिचं लग्न झालेलं आहे, तिचं कूळ बदललेलं आहे, त्यामुळे त्याचा विटाळ तुम्हाला नसतो, त्याचा विटाळ तिच्या सासरच्यांना असतो, त्यामुळे तुम्ही सेवा केली तरीही चालते. आता काही काही ताई असं विचारतात की मी आणि माझ्या जाऊबाई एकत्र राहतो, मग आम्ही दोघींच्यात मिळून 14 पाठ करू शकतो का? तर असं नाही, त्यांनी 14 तुम्ही 14 असे सेपरेट सेपरेट पाठ करायचे आहेत. नवरात्रीमध्ये केंद्रातही सामूहिक पारायण केलं जातं, अशा ठिकाणी जाऊन तुम्ही सामूहिक पारायण करू शकता, पण त्यात तुमचा संकल्प नसणार आहे, त्यात फक्त तुम्ही पारायण करू शकता. तुम्हाला जर 14 पाठ करायचे असतील तर ते तुम्हाला तुमच्या घरातच संकल्पयुक्त स्वतः स्वतःची सेवा तुम्हाला करावी लागणार आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी जाऊन तेथे सामूहिक पारायणामध्ये सहभागी होऊ शकता, पण त्याच्यामध्ये तुमचा संकल्प धरला जात नाही. दुर्गा सप्तशती हा अतिशय प्रभावी ग्रंथ आहे आणि आपल्या आई भगवतीची आवडती सेवा आहे, सर्व महिलांची आवडती सेवा आहे. या सेवेने खूप खूप अनुभव येतात, तुम्ही खूप लोकांचे अनुभव ऐकलेही असतील आणि तुम्ही जर आत्तापर्यंत हा पाठ केला नसेल ना तर स्वतः पाठ करा आणि त्याचे अनुभव घ्या. आता दुर्गा सप्तशतीचे किती पाठ केल्याने काय मिळतं हे मी तुम्हाला सांगते. फलसिद्धी करण्यासाठी तुम्ही 1 पाठ करू शकता, उपद्रव शांतीसाठी तुम्ही 3 पाठ करू शकता, भयमुक्ती करण्यासाठी तुम्ही 7 पाठ करायचे आहेत, यज्ञफल प्राप्तीसाठी तुम्हाला 9 पाठ करायचे आहेत, राज्यप्राप्तीसाठी तुम्हाला 11 पाठ करायचे आहे, कार्यसिद्धीसाठी 12 पाठ करायचे आहेत, सुख समृद्धी नांदावी यासाठी 15 पाठ करायचे आहेत, बंधमुक्तीसाठी तुम्हाला 25 पाठ करायचे आहेत, प्रिय व्यक्तीसाठी तुम्हाला 18 पाठ करायचे आहेत, अनिष्ट ग्रह निवारणासाठी तुम्हाला 20 पाठ करायचे आहेत, शत्रू, राजा, रोग, भय यासाठी
17 पाठ करायचे आहे.
धनप्राप्ती करण्यासाठी तुम्हाला 16 पाठ करायचे आहेत. जर तुम्हाला नवचंडी केल्याचं पुण्यफळ हवं असेल तर तुम्ही 14 पाठ करायचे आहेत. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढे जमतील तेवढे पाठ नक्की करा, त्याचे अनुभव नक्कीच घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये दुर्गा सप्तशतीबद्दल संपूर्ण प्रश्नांची माहिती आपण पाहिलेली आहे. तरीही तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्समधून विचारा. दुर्गा सप्तशतीची ही प्रभावी सेवा, अतिशय प्रभावी सेवा या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये नक्की करा. आई भगवतीचा आशीर्वाद प्राप्त करा. आई भगवतीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि आपल्या कुळदेवीचा कुळाचार आपल्याकडून होणार आहे. कुळदेवीची सेवा करणं किती अनिवार्य आहे हे तुम्हालाही माहिती आहे आणि तुमच्या आयुष्यात जर खूप समस्या चालू असतील ना तर आपल्या कुळदेवीच्या आशीर्वादाने त्या सोडवण्यासाठी आई भगवतीची ही उच्च कोटीची सेवा नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या कुळदेवीचं नाव नक्की लिहा. Shri Swami Samarth. Bless you all.